सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra त पश्चिम बंगाल येथून गांजा तस्करी करणाऱ्या आरोपीला मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या कारवाईत पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून तब्बल 141 किलो 330 ग्रॅम इतका गांजा प्रति 20,000 रुपये किलोप्रमाणे 28,26,600 रुपये व विवो कंपनीचा एक मोबाईल किंमत 40,000, टाटा कंपनीचा 10 चक्का ट्रक किंमत 25 लाख रुपये असा एकूण 53,66,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलिसांची मोठी दबंग कारवाई. मागील काही दिवसात अंमली पदार्थ तस्करीच्या झालेल्या कारवाया विविध प्रसार माध्यमातून निदर्शनास आल्या आहे. पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश या राज्यातून गांजा या अंमली पदार्थाची चोरटी वाहतूक अकोला जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरून होत असल्याचे सदरच्या कारवाईवरून उघड झाले आहे. याबाबत गोपनीय माहिती माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे यांना मिळाली होती. 19 मार्च रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशन हद्दीतून एका 10 चाकी वाहनातून एक व्यक्ती पश्चिम बंगालमधून गांजा घेऊन जाणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने माना ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज सुरोशे, पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन यांच्या पथकाने अमरावती ते अकोला जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर माना पोलीस स्टेशन हद्दीत छापा रचला. यावेळी संशयित वाहनांचा पाठलाग करून गाडी थांबवली. यामध्ये एक व्यक्ती WB 23 D 7237 या 10 चाकी टाटा ट्रकमधून 141 किलो 330 ग्राम गांजा घेऊन जात असल्याचे आढळून आले. या प्रकरणी पिंटू कृष्णदास वय 35 राहणार परगणा पश्चिम बंगाल या आरोपीला रंगेहात अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सुमारे 53,66,600 रुपयांचा अवैध गांजासह मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावरून माना पोलिसांनी आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक 116/2024 कलम 8 क 20 ब 2 क 29 NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अभिजित बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनात माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोसे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन, उमेश हरमकर, पंकज वाघमारे, जय मंडावरे, नंदकिशोर हिरुळकर यांनी केली आहे. सदर कारवाईमुळे जिल्ह्यासह तालुक्यांमध्ये लपून छपून सुरू असलेल्या गांजा तस्करीमध्ये भीतीचे वातावरण पसरले. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.